आणखी एक महत्त्वाची बातमी, आपलं सरकार पोर्टल संदर्भात मुख्यमंत्र्यांचा इशारा, अधिसूचित सेवा उपलब्ध करण्यात दिरंगाई करू नका, अन्यथा प्रशासकीय विभाग प्रमुखांना दर दिवशी एक हजार रुपयांचा दंड ठोठावला जाईल. राज्य शासनानं सेवा हक्क अधिनियम अधिनियमांतर्गत एक हजार सत्तावीस सेवा अधिसूचित केल्या असून त्यापैकी पाचशे सत्तावीस सेवा आपलं सरकार पोर्टलवर उपलब्ध करण्यात आल्या आहेत. प्रशासकीय विभागांनी त्यांच्या सर्व अधिसूचित सेवा पोर्टलवर उपलब्ध करून द्याव्यात. या दिरंगाई करणाऱ्या प्रशासकीय विभाग प्रमुखांना दर दिवशी एक हजार रुपयांचा दंड लावण्याचे निर्देश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुख्य सचिवांना दिलेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील मंत्रिमंडळ सभागृहात विविध सामाजिक क्षेत्रांची वॉर रूम बैठक झाली. या बैठकीमध्ये आदिवासी विकास विभागाच्या विविध योजना, आपलं सरकार पोर्टलवरील अधिसूचित सेवा आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांचं कार्यान्वयन करण्याचं ठरलंय.